नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण आजच्यासाठी जे काही 5 स्टॉक दिले होते त्यापैकी 2 स्टॉक ॲक्टिव्ह झाले होते आणि टार्गेटसुद्धा झालेले आहेत आणि 2-3 स्टॉक ॲक्टिव्ह झालेले नव्हते. तर आता आपण 22 नोव्हेंबरसाठी 4 स्टॉक आहेत ते आपण बघूया. त्यातील पहिला स्टॉक आहे ICICI bank. इथं एक रेजिस्टन्स आहे 1255 रुपये 85 पैसेला आणि इथून वरती हा उद्याला चांगलं मुवमेंट करू शकतो. त्यानंतर JSW steel आहे. JSW steel 946.40च्या वरती ज्यावेळेला जाईल त्यावेळेला अतिशय चांगला आपल्याला मूव्ह करेल. त्यानंतर HCL bank आहे, HCL take आहे सॉरी, इथं एक सपोर्ट बनलेला आहे आणि याच्यावरती जर हा HCL take गेला तर चांगला वरती मुवमेंट करू शकतो. त्यानंतर ॲक्सिस बँक आहे. ॲक्सिस बँकमध्ये आपल्याला एक सपोर्ट रेजिस्टन्स आहे 1143.40ला आणि इथून जर वरती गेला तर उद्याला मुवमेंट चांगली याच्यामध्ये मिळू शकते. या सर्व स्टॉकचे आपल्याला बाय आणि स्टॉप लॉस टार्गेट हे सगळं दिलेलं आहे. तुम्ही पहिल्यांदा वॉच करा कसे जातात ते स्टॉक, तुम्ही चेक करा आणि स्टडीसाठी हे स्टॉक आहेत. दररोज स्टॉक दिले जातात ते पाहू शकता आपण. धन्यवाद.